नमस्कार, मी अनुजा. तुम्ही पाहत आहात Mumbai Takच्या महाराष्ट्र टुडे या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. लोकसभेच्या निवडणुकांच्या दृष्टीने आज महाराष्ट्रात काय काय घडलेलं आहे, खास करून भाजपची पहिली यादी तर जाहीर झालेली आहे, पण त्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या कुठल्याही नेत्याचं नाव नसल्यामुळे आता उत्सुकता आहे की दुसरी यादी कधी जाहीर होणार आणि त्याच्यात तरी महाराष्ट्रातल्या उमेदवाऱ्या जाहीर होणार का. तर त्या दृष्टीने एक महत्त्वाची बातमी आपल्याला जाणून घ्यायची आहे, कारण भाजपचा एक बडा नेता हा आता थोड्याच वेळामध्ये महाराष्ट्रात दाखल होणार आहे, त्यामुळे त्याही बातम्या जाणून घ्यायच्या आहेत. आणि खास करून महाविकास आघाडीमध्ये uddhav thackeray यांच्या शिवसेनेचे दोन उमेदवार हे आज त्यांच्याच नेत्यांनी जाहीर करून टाकलेले आहेत. आज uddhav thackeray हे मावळ या लोकसभा मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी दौऱ्यावर होते, तर त्याही संदर्भातल्या बातम्या जाणून घ्यायच्या आहेत. कुठे अदलाबदली झालेली आहे महाविकास आघाडीतल्या मतदारसंघांमध्ये, त्याही संदर्भातली बातमी जाणून घ्यायची आहे. ajit pawar, शरद पवार हे एकत्र येणार अशा मधल्या काळामध्ये चर्चा अनेकदा होत होत्या, त्याच्यावर सरते शेवटी आज अजित पवारांकडूनच त्या चर्चांवर पडदा टाकण्यात आलेला आहे. सो काय ह्या दोन नेत्यांच्या एकत्र येण्यावर बोललं जात आहे आणि सोबतच अजित पवारांच्या सुद्धा सभा झालेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये सुद्धा कुठला नेता हा अजित पवारांच्या राष्ट्रवादीत येणार याही संदर्भातल्या महत्त्वाच्या बातम्या आहेत. सोबतच महायुतीमध्ये पुन्हा एकदा काही बिनसतंय का, का एकमेकांच्या विरोधामध्ये आक्षेपार्ह भाषा वापरली जाते आणि त्याच्यावरनं का हरकती या सतत चव्हाट्यावर येत आहेत, याही संदर्भातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घ्यायच्या आहेत. पण सगळ्यात पहिले सुरुवात करूया. आपली पहिली बातमी असणार आहे ती म्हणजे की थोड्याच वेळामध्ये देशाचे गृहमंत्री अमित शहा हे महाराष्ट्रात दाखल होणार आहेत. छत्रपती संभाजीनगर, जळगाव आणि अकोला असा त्यांचा हा तीन जिल्ह्यांमध्ये दौरा असणार आहे किंवा आपण म्हणू शकतो तीन या मतदारसंघांमध्ये सुद्धा दौरा असणार आहे. यातली इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे, अर्थात हा फोटो फाईल आहे, ते अजून दाखल झालेले नाहीयेत, पण थोड्याच वेळामध्ये त्यांचं आगमन होणार आहे. आता इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की आज रात्री अर्थात ते कुठल्या सभा घेणार नाहीयेत, पण उद्या मात्र या तिन्ही ठिकाणी म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांची उद्या संध्याकाळी सभा होणार आहे. सोबतच उद्या दुपारच्या सुमारास जळगावमध्ये सुद्धा सभा होणार आहे आणि अकोल्यामध्ये ते पदाधिकाऱ्यांसोबत बैठका घेणार आहेत. आता याच्यामध्ये स्वाभाविकपणे प्रश्न पडतो की दुसरी यादी सुद्धा कधी जाहीर होणार आहे आणि त्याच्या पार्श्वभूमीवर ही बैठक आहे का. 5 मार्चला त्यांचा हा खरा दौरा असणार आहे. आज ते फक्त दाखल होत आहेत महाराष्ट्रामध्ये. 5 मार्चला अमित शहा यांचा म्हणजे उद्याच हा अमित शहांचा दौरा होतोय आणि याच्यामध्ये महायुतीच्या जागा वाटपासंदर्भात किंवा ज्या जागांवर अजून सुद्धा वाद आहे किंवा एक शेवटचा हात फिरवणं असतं जागा वाटपांवर, त्या सगळ्या अनुषंगाने महत्त्वाची चर्चा होते का हे पाहायला हवं आणि सोबतच सभांमधनं सुद्धा ते काय बोलतायत हे सुद्धा पाहायला हवं. यातली इंटरेस्टिंग गोष्ट आहे म्हणजे की अमित शहा यांचा आता लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर जर दौरा होतोय आणि सभा होत आहेत तर त्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर या मतदारसंघाचा समावेश होतोय, जेव्हा की ह्या मतदारसंघ जो आहे तो खरं तर शिवसेना आणि भाजप यांच्या युतीच्या जागा वाटपामध्ये शिवसेनेकडे आहे. चंद्रकांत खैरे हे तिकडनं निवडणूक लढवलेले आहे, त्यांनी 2019ला आपल्याला माहिती आहे, त्याच्या आधी ते तिथले खासदार सुद्धा होते. पण 2019च्या निवडणुकांमध्ये तिकडनं MIMचे इम्तियाज जलील हे जिंकून आले, ते सध्या खासदार आहेत तिथले आणि या एका कारणासाठी सुद्धा ही जागा आणि चंद्रकांत खैरे सुद्धा ठाकरेंसोबत आहेत, त्यामुळे ही जागा खरं तर भाजपकडे जाते का याची चर्चा होतीच. नुकतंच कराड यांनी सुद्धा सांगितलेलं होतं की जर केंद्राने म्हणजे त्यांचं जे भाजपचं जे केंद्रीय नेतृत्व आहे त्यांनी जर होकार दिला तर आपण सुद्धा या मतदारसंघासाठी इच्छुक आहोत असं सुद्धा भागवत कराड यांनी सांगितलेलं होतं. त्यामुळे इच्छुक अनेक आहेत या मतदारसंघासाठी. शिवाय शिंदेच्या शिवसेनेमध्ये सुद्धा अर्थात अनेक जण इच्छुक होते. अगदी संदीपान भुमरे यांचं सुद्धा नाव घेतलं जात होतं, जे तिकडनं 5 वेळेला आमदार सुद्धा झालेले आहेत. त्यामुळे शिंदेच्या शिवसेनेतले ते सुद्धा एक वरिष्ठ नेते आहेत. या सगळ्यांपाठोपाठ भाजपमधनं अजून एक नाव चर्चेत आहे, ते म्हणजे अतुल सावे. तर या सगळ्यामध्ये छत्रपती संभाजीनगर इथे होणारा हा अमित शहा यांचा दौरा अनेक अर्थाने महत्त्वाचा ठरणार आहे आणि उद्याच्या त्यांच्या भाषणामध्ये सुद्धा त्यांचा रोख कोणाकडे असणार, अर्थात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे टार्गेट असेल यात काही शंका नाही, कारण की छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेना लढत आलेली आहे आणि आता सुद्धा महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये ती जागा शिवसेना ठाकरे गटाला जाईल असंच बोललं जातंय. त्यामुळे त्यांचा प्रहार हा अर्थात त्यांच्यावर असेल यात काही वाद नाही. फक्त काय मुद्दे असणार हे पाहायला हवं. सोबतच जळगावमध्ये सुद्धा त्यांची सभा होणार आहे. आता याच्यामध्ये प्रश्न आहे तो म्हणजे की दुसऱ्या यादीचा. खरं तर जसं मी मगाशी म्हणालेले होते की भाजपची जी पहिली यादी जाहीर झाली त्याच्यामध्ये अपेक्षा होती की महाराष्ट्रातल्या काही नावांची त्याच्यामध्ये उल्लेख असेल. अगदी nitin gadkari यांचं नाव कसं काय नाही यावरनं सुद्धा अनेक तर्कवितर्क हे लढवले जात आहेत, कारण की जे केंद्रीय मंत्रिमंडळ आहे त्यातल्या जवळपास बऱ्याच मंत्र्यांचे नावं जी आहेत ती पहिल्या यादीत समाविष्ट करण्यात आलेली आहेत. भाजपचे जे दिग्गज नेते आहेत त्यांची नावं पहिल्या यादीत समाविष्ट करण्यात आलेली आहेत. अगदी राजनाथ सिंग असू दे, स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी असू देत, सोबतच अमित शहा असू देत, स्मृती इराणी असू देत, या सगळ्यांची नावं जाहीर झालेली आहेत. पण तरी सुद्धा शिवराज सिंग चौहान यांना सुद्धा उमेदवारी देण्यात आलेली आहे, पण nitin gadkari यांचं नाव कसं काय नाही यावरून सुद्धा शंका उपस्थित करण्यात आलेल्या होत्या. अर्थात त्याच्यामागे काय कारणं असू शकतात, काय त्याच्यामागचं राजकारण आहे यावर सुद्धा आम्ही एक वेगळे आमचे चर्चासत्र केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. पण इथे सांगायचं झालं तर आता प्रतीक्षा असणार आहे ती दुसऱ्या यादीची. आजच उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सांगितलेलं आहे की थोड्याच दिवसांमध्ये केंद्रीय निवडणूक समितीची आणखीन एक बैठक होईल आणि साधारण पुढच्या 8 ते 10 दिवसांमध्ये महाराष्ट्रातनं कोणाकोणाला उमेदवारी मिळणार आहे, कुठल्या जागांवर भाजप लढणार आहे हे चित्र स्पष्ट होऊ शकतं असं स्वतः devendra fadnavis यांनी सांगितलं आहे. त्यामुळे पुढच्या 8 ते 10 दिवसांमध्ये म्हणजे किंवा किंबहुना आपण म्हणू शकतो या आठवड्यात किंवा फार तर फार पुढच्या आठवड्यामध्ये भाजपचे महाराष्ट्रातनं कोण कोण उमेदवार असणार, कुठल्या जागांवर असणार ही गोष्ट सुद्धा स्पष्ट होणार आहे. सोबतच कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री येडियुरप्पा यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की बुधवारी सुद्धा एक बैठक होणार आहे. या बैठकीनंतर एक कदाचित माहिती जी आहे म्हणजे उमेदवारांची यादी जी आहे ती पुढची निघू शकते अशी सुद्धा माहिती आहे की 8 मार्चला सुद्धा एक बैठक होणार आहे. त्यामुळे आता बैठका तर होणार आहेतच, त्या दरम्यानच महाराष्ट्राची यादी ही कुठल्याही क्षणी येऊ शकते. या आठवड्यात किंवा फार तर फार पुढच्या आठवड्याच्या मध्यापर्यंत महाराष्ट्रातनं भाजपचे कुठले उमेदवार असणार आणि कुठल्या जागा या महायुतीच्या जागा वाटपामध्ये भाजपच्या पारड्यात असणार ही गोष्ट स्पष्ट होणार आहे. त्यामुळे या सगळ्या संदर्भातले अपडेट्स आणि इन्क्लुडिंग उद्याच्या अमित शहांच्या छत्रपती संभाजीनगर आणि जळगावच्या सभा सुद्धा तुम्ही मुंबई तकवर लाईव्ह पाहू शकणार आहात. वळूयात दुसऱ्या बातमीकडे. दुसरी बातमी असणार आहे ती म्हणजे की महाविकास आघाडीत जाहीर झालेल्या दोन उमेदवारांसंदर्भातली.
गेल्या आठवड्यात आम्ही तुम्हाला सांगितलेलं होतं की महाविकास आघाडी आणि महायुतीतला एक उमेदवार अप्रत्यक्षरित्या जाहीर झालेला आहे आणि ते होते बारामतीचे सुनेत्रा पवार. या महायुतीत जर जागा वाटप म्हणजे बारामतीची जागा ही अजित पवारांकडे आली तर त्या आमच्या अधिकृतपणे उमेदवार असतील हे स्वतः सुनील तटकरेंनी सांगितलं. तर दुसरीकडे चंद्रशेखर बावनकुळे यांनी सुद्धा सांगितलेलं होतं की ajit pawar जो उमेदवार देतील बारामतीतनं तो विजयी होईल. त्यामुळे दोन्हींचे जर आपण कनेक्टिंग डॉट्स सारखं पाहिलं तर सुनेत्रा पवार या बारामतीतनं राष्ट्रवादी काँग्रेसच्या किंवा आपण म्हणू शकतो महायुतीच्या उमेदवार असतील ही गोष्ट स्पष्ट झालेली आहे. आणि त्याच पद्धतीने महाविकास आघाडीमधनं सुद्धा नो डाऊट की सुप्रिया सुळे याच बारामतीच्या उमेदवार असतील. त्यामुळे बारामतीची लढत ही आता जवळपास स्पष्ट झालेली आहे आणि नक्कीच ती फार इंटरेस्टिंग असणार आहे, कारण की बारामतीत राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशा पद्धतीचा तो संघर्ष असेल आणि सोबतच तो पवार घराण्यातला सुद्धा संघर्ष असणार आहे. त्यासोबतच आज सुद्धा महाविकास आघाडीतले दोन उमेदवार हे एका नेत्याने जाहीर केलेले आहेत. खरं तर आज uddhav thackeray हे मावळ लोकसभा मतदारसंघांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्या सभा झालेल्या आहेत. उरणमध्ये झाली, खोपोलीमध्ये झाली आणि याच सगळ्या सभांच्या दरम्यान अनंत गीते जे शिवसेनेचे खासदार राहिलेले आहेत याआधी रायगडहून येतात ते, तर त्याच अनंत गीते यांनी भाषणादरम्यान असं सांगितलेलं होतं की महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये रायगडमधनं मी उमेदवार म्हणून माझी निश्चिती झालेली आहे आणि सोबतच त्यांचं असं सुद्धा म्हणणं आहे की मावळमधनं सुद्धा संजोग वाघेरे यांची उमेदवारी ही निश्चित झालेली आहे. संजोग वाघेरे हे अगदी काही महिन्यांपूर्वी म्हणजे साधारणतः डिसेंबर जानेवारीच्या दरम्यानमध्येच त्यांचा पक्षप्रवेश जो आहे तो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये झालेला होता आणि ते पिंपरी चिंचवडचे उपमहापौर सुद्धा राहिलेले आहेत. अजित पवारांच्या म्हणजे त्यांच्या विश्वासू नेत्यांपैकी एक समजले जायचे, तर त्यांचाच काही दिवसांपूर्वी हा शिवसेना ठाकरे गटात प्रवेश झालेला आहे आणि त्यांनाच आता मावळमधनं उमेदवारी देण्यात येणार आहे असं अनंत गीतेंनी जाहीर केलेलं आहे. आणि ते सुद्धा uddhav thackeray हे तिथे असतानाच, uddhav ठाकरेंनी याला काही नकार दिलेला नाहीये. त्यामुळे मावळमधनं संजोग वाघेरे आणि रायगडमधनं अनंत गीते यांना उमेदवारी आता महाविकास आघाडीकडनं असणार आहे, ही गोष्ट कुठेतरी याच्यातनं दिसून येते. यातली इंटरेस्टिंग गोष्ट आहे ती म्हणजे की रायगडमधनं अनंत गीते हे याआधी सुद्धा निवडणुका लढवलेल्या आहेत. 2019ला सुद्धा सुनील तटकरे विरुद्ध म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे विरुद्ध अनंत गीते अशा पद्धतीने तेव्हाची आघाडी आणि तेव्हाची युती असा हा संघर्ष झालेला होता, ज्याच्यामध्ये अनंत गीते हे खरं तर केंद्रीय मंत्री सुद्धा राहिलेले आहेत, शिवसेनेकडनं खासदार राहिलेले आहेत, पण त्यांचा पराभव झाला आणि सुनील तटकरे हे जिंकून आलेले होते. आता सुद्धा सुनील तटकरे हे महायुतीसोबत गेलेले आहेत ajit pawar यांच्या रूपाने आणि तिकडनं सुद्धा रायगडच्या जागेवर खरं तर हा क्लेम होत असताना सुद्धा शिवसेना असेल किंवा अगदी भाजप सुद्धा असेल तिकडे त्या जागेवर क्लेम होत असताना सुद्धा ajit pawar ही काही रायगडची जागा सोडायला तयार नाहीयेत, कारण की एकमेव सिटिंग लोकसभेचा खासदार हा रायगडमधनं त्यांच्यासोबत आलेला आहे. त्यामुळे तिकडनं सुद्धा महायुतीचा कोण कॅन्डिडेट असणार शक्यता दाट ही तटकरे यांची आहे, पण त्यांना मिळेल की नाही याबद्दल साशंकता आहे. पण तरी सुद्धा जर तसं झालं तर सुनील तटकरे वर्सेस इकडनं महाविकास आघाडीकडनं अनंत गीते अशाच पद्धतीने ती लढत होऊ शकते. आणि दुसरीकडे मावळमधनं सुद्धा मात्र शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढाई होते का हे पाहायला हवं. आता इथे मावळची लढाई का इंटरेस्टिंग आहे, कारण की जरी uddhav thackeray यांच्याकडनं संजोग वाघेरे यांची उमेदवारी जाहीर झालेली असली किंवा uddhav thackeray यांनी म्हणण्यापेक्षा त्यांच्या एका नेत्यानेही जाहीर केलेली असली तरी सुद्धा महाविकास आघाडीकडनं जर ही शिवसेना ठाकरे गटाकडे जागा जात असेल तर महायुतीत सुद्धा ही जागा कोणाकडे जाणार? याचं कारण म्हणजे श्रीरंग बारणे जे तिथले विद्यमान खासदार आहेत ते आहेत शिंदेसोबत, त्यामुळे ती त्यांना जागा मिळणार का की मावळ ही जागा जी आहे जरी तिकडनं गेल्या वेळेला ajit pawar यांचे पुत्र पार्थ पवार हे पराभूत झालेले असले तरी सुद्धा ती जागा ajit pawar हे मागणार का यावरनं सुद्धा थोड्याफार प्रमाणात चर्चा ही सुरू आहे. पण जर अजित पवारांकडे ती जागा गेली नाही तर मात्र मावळमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना असा संघर्ष आपल्याला पाहायला मिळेल. बघायला हवं की त्याच्यामध्ये कोण जिंकणार आणि अर्थात हा संघर्ष महाराष्ट्रातल्या अनेक मतदारसंघांमध्ये होऊ शकतो. कल्याण हे त्यातलं एक सगळ्यात स्ट्रॉंग उदाहरण आहे की जिकडे शिवसेना विरुद्ध शिवसेना अशाच पद्धतीने संघर्ष जो आहे तो पाहायला मिळेल. त्यामुळे अशा मतदारसंघांमध्ये सुद्धा आपल्याला हाय व्होल्टेज ड्रामा जो आहे तो पाहायला मिळू शकतो. तुर्तास तरी उद्धव ठाकरेंकडनं किंवा आपण म्हणू शकतो महाविकास आघाडीकडनं आज या दोन नेत्यांची जी आहे ती उमेदवारी एक प्रकारे अनधिकृतपणे आपण म्हणू शकतो किंवा फक्त त्याची औपचारिक घोषणा बाकी आहे, खरं तर अनधिकृत नाही पण औपचारिक घोषणा बाकी आहे अशा पद्धतीने म्हणू शकतो. पण हे दोन नेते आता त्या त्या मतदारसंघातनं असणार आहेत, अनंत गीते रायगडमधनं आणि संजोग वाघेरे हे मावळमधनं असणार असं दिसतंय. आता अदलाबदली संदर्भात बोलायचं झालं तर ती आहे कोल्हापूरची जागा. कोल्हापूरमधून छत्रपती शाहू महाराज यांना उमेदवारी देण्यासंदर्भात महाविकास आघाडीमध्ये एकमत झालेलं आहे. पण गेल्या आठवड्यात चर्चा अशी होती की uddhav thackeray यांची अशी अट होती की छत्रपती शाहू महाराज यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या चिन्हावर म्हणजे मशाल या चिन्हावर निवडणूक लढवायला सांगावं. पण त्याच्याबद्दल मात्र साशंकता होती की त्याच्यासाठी छत्रपती शाहू महाराज तयार होणार का. चर्चा अशी होती की ती जागा काँग्रेसकडे जाऊ शकते आणि याच्यावरनं ठाकरे कुठेतरी नाराज झाल्याचं बोललं जात होतं की संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात तिकडे म्हणजे ठाकरेंकडे कुठली जागा राहत नाही असं बोललं जात होतं. आता तर दिसतंय की मावळ सुद्धा जाते आणि सोबतच महत्वाचं म्हणजे की आता जे गोष्टी घडतायत त्याच्यानुसार कोल्हापूरची जागा ही काँग्रेसकडे जाऊन म्हणजे त्याच्यावर कदाचित छत्रपती शाहू महाराज हे काँग्रेसच्या तिकिटावर लढतील किंवा महाविकास आघाडी पुरस्कृत ते उमेदवार असतील यातलं काहीतरी होऊ शकतं. पण ती जागा एक प्रकारे कोल्हापूरची जी शिवसेनेची सिटिंग सीट आहे ते जरी खासदार ठाकरेंसोबत नसले तरी सुद्धा त्या जागेवर पाणी सोडायला हे ठाकरे तयार झालेले आहेत आणि कोल्हापूरच्या ऐवजी सांगलीची जागा जी आहे ती शिवसेना ठाकरे गटाला मिळू शकते असं बोललं जातंय. त्यामुळे या जागांची सुद्धा अदलाबदल ही एक प्रकारे झालेली आहे. आता पाहायला हवं की सांगलीतनं शिवसेना ठाकरे गट कोणाला उमेदवार देणार किंवा तिकडनं स्वाभिमानीला म्हणजे स्वाभिमानीला ती जागा आपल्या कोट्यातनं देणार का हे सुद्धा आपल्याला पाहायला हवं.
तिसरी बातमी पाहूया, ती सुद्धा पुन्हा एकदा दोन इंटरेस्टिंग उमेदवारांसंदर्भातली आहे. एक म्हणजे इथे आहेत शिवाजीराव आढळराव पाटील आणि दुसरे आहेत अमोल कोल्हे. आता आढळरावांसोबत आज चर्चा झालेली आहे आणि कोल्हेंसोबत सुद्धा प्रयत्न केले जात आहेत का हे बोलण्याचं कारण म्हणजे आज खरं तर ajit pawar जे आहेत ते शिरूर या मतदारसंघामध्ये होते, त्यांचा तिथला दौरा होता, अनेक ठिकाणी त्यांची तिथे सुद्धा भाषणं झालेली आहेत. यातल्या अनेक गोष्टी इंटरेस्टिंग आहेत, त्या म्हणजे की आज खरं तर आढळराव पाटील हे आहेत शिंदेच्या शिवसेनेसोबत. 2019ला ते निवडणूक हरलेले होते, या दोघांमध्येच लढाई झालेली होती, आढळराव विरुद्ध कोल्हे यांच्यामध्येच लढाई झालेली होती आणि अमोल कोल्हे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार तेव्हा तिकडून जिंकून सुद्धा आलेले होते. आता मात्र असं झालेलं आहे की अमोल कोल्हे हे महाविकास आघाडी सोबतच आहेत, पण तरी सुद्धा विद्यमान खासदार हा राष्ट्रवादीचा असल्यामुळे तिकडे राष्ट्रवादी काँग्रेसचा सुद्धा क्लेम आहे, म्हणजे अजित पवारांचा सुद्धा त्या जागेवर क्लेम आहे महायुतीमध्ये. आणि आढळराव म्हणजे खासदार तुमच्यासोबत नाहीये आणि आढळराव मात्र आपल्यासोबत आहेत, त्यामुळे शिंदेची शिवसेना सुद्धा त्याच्यावर क्लेम करत होती. याचा एक सुवर्ण मध्य म्हणजे शिवाजीराव आढळराव पाटील जे या जागेसाठी इच्छुक आहेत त्यांनाच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घेऊन तसं उमेदवारी देण्याचं, जेणेकरून अजित पवारांकडे सुद्धा जागा राहील आणि आढळरावांना सुद्धा निवडणूक लढवता येईल, परिणामी बंडखोरी थांबवता येईल, असा प्रयत्न कुठेतरी महायुतीचा आहे असं बोललं जात होतं. आणि त्या अनुषंगानेच आढळराव हे कधीही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतील असं बोललं जात होतं. त्या अनुषंगाने त्यांनी 29 फेब्रुवारीला सुद्धा एक बैठक घेतलेली होती आंबेगाव तालुक्यामध्ये आणि तिथे सुद्धा त्यांनी हे म्हटलेलं होतं की जर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं तर आपण राष्ट्रवादीत सुद्धा जाऊ. त्यामुळे आता हा सरते शेवटी निर्णय शिंदेंचा असणार आहे. पण आजच खरं तर शिरूरच्या या दौऱ्यादरम्यान ajit pawar हे शेतकरी मेळाव्याला जात होते, अनेक विकास कामांचं सुद्धा उद्घाटन होतं. शेतकरी मेळाव्याला जात असताना आढळराव पाटील, दिलीप वळसे पाटील आणि ajit pawar यांचा एकत्रित एकाच गाडीतनं प्रवास झालेला आहे आणि त्याच्यामुळे पुन्हा या चर्चांना एक प्रकारे ऊत आलेला आहे की आढळराव यांचा आता कुठेतरी ठरलेलं आहे का की ते राष्ट्रवादी सोबतच जाणार आणि म्हणून आढळराव आणि ajit pawar यांचे एकत्र दौरे किंवा एकत्र चर्चा आणि एकत्र दिसणं याला सुरुवात झालेली आहे का ही चर्चा होऊ लागलेली आहे. पण याच्यामध्ये आणखीन एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे ती म्हणजे अमोल कोल्हेंसंदर्भातली. खरं तर आज याच्यामधले दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत. त्याच्यामध्ये पहिले जर जाणून घ्यायचं झालं तर स्वतः ajit pawar यांचं असं म्हणणं होतं की सेलिब्रिटींना उमेदवारी देऊन चूक झाली. त्यांनी म्हटलेलं होतं की सेलिब्रिटी उमेदवार देणं आमचीच एक चूक आहे असं ajit pawar म्हणाले. आणि त्यांचा बोलण्याचा बेसिकली रोख असा होता की बऱ्याचदा लढत देणं शक्य होत नसेल किंवा आपण कुठेतरी कमी पडतोय असं दिसत असेल की सेलिब्रिटींना घुसवलं जातं. आणि त्यावेळेला त्यांनी महत्वाचं म्हणजे अजित पवारांनी उदाहरणं देताना भाजपच्या खासदारांची उदाहरणं दिलेली आहेत. हेमा मालिनी असेल, सनी देओल असेल, जे गुरुदासपूरमधनं तिकडनं उमेदवार राहिलेले आहेत, हेमा मालिनी या मथुरातनं उमेदवार राहिलेले आहेत, त्यांना पुन्हा एकदा उमेदवारी सुद्धा जाहीर झालेली आहे. इतकंच नाही तर हे सगळं बोलल्यानंतर नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरद पवार या पक्षाने सुद्धा त्यांच्या सोशल मीडियावरनं कशा पद्धतीने ajit pawar जे बोलतायत ते भाजपला रुचेल का, कारण भाजपने कुठल्या कुठल्या सेलिब्रिटींना उमेदवारी दिलेली आहे याचा व्हिडिओ शेअर केला. मग त्याच्यामध्ये केवळ हेमा मालिनीवर थांबले नाही, तर हेमा मालिनी, किरण खेर, त्याच्यासोबत गौतम गंभीर अशा अनेक सेलिब्रिटींची नावं जी आहेत ते त्यांच्याकडनं जाहीर करण्यात आली की या सगळ्या सेलिब्रिटीजना भाजपनेच उमेदवारी दिलेली होती. आणि जेव्हा की ajit pawar म्हणतायत की ताकद नसल्यानंतर तिकडे सेलिब्रिटींना उतरवलं जातं, अशाच पद्धतीने अजित पवारांचं म्हणणं होतं की सेलिब्रिटींना उमेदवारी देणं ही आमची चूक झाली. त्यांचा रोख जो होता तो शिरूरमध्ये बोलत होते, त्यामुळे त्यांचा रोख हा अमोल कोल्हेंवर होता, यात काही वाद नाही, कारण अमोल कोल्हे हे अर्थातच त्यांनी अभिनय हा केलेला आहे, छत्रपतींच्या म्हणजे त्यांच्या वेगवेगळ्या आयुष्यामधील वेगवेगळ्या टप्प्यांवर आधारित असलेल्या सिरियल्समध्ये त्यांनी काम केलेलं आहे. आणि त्याच अमोल कोल्हेंनी याच्यावर मात्र उत्तर देताना म्हटलेलं आहे की जर सेलिब्रिटीला उमेदवारी देणं चूक असेल तर मग आपल्या पक्षात येण्यासाठी 10-10 वेळेला का प्रयत्न केले जात आहेत. अमोल कोल्हेंचं कुठेतरी म्हणणं असं आहे की अमोल कोल्हे यांना अजूनही ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घेण्यासाठी अजूनही ajit pawar गटाचे किंवा अजित पवारांचे हे प्रयत्न सुरू आहेत आणि त्याच्यासाठी 10-10 वेळेला पक्षात येण्याचा निरोप हा पाठवला जातोय, असा सुद्धा दावा हा अमोल कोल्हेंकडनं करण्यात आलेला आहे. त्यामुळे अमोल कोल्हेंना सोबत घेण्याचे प्रयत्न हे अजूनही अजित पवारांचे सुरू आहेत का याच्यावर सुद्धा आता चर्चा होऊ लागलेली आहे आणि त्याच्यावरनं अनेक आज आरोप प्रत्यारोप होऊ लागलेले आहेत. दुसरी गोष्ट म्हणायचं होतं अजित पवारांना ते म्हणजे की अमोल कोल्हे हे जरी निवडून आलेले असले 2019ला तरी सुद्धा 2 वर्षातच त्यांना राजीनामा द्यायचा होता. राजीनामा देण्याची त्यांनी तयारी दर्शवलेली होती आणि तेव्हा मात्र आपण म्हटलेलं होतं की आपण एवढं तुम्हाला उभं केलं आणि 2 वर्षात राजीनामा दिला तर लोक काय बोलतील, म्हणून आपण त्यांना राजीनामा देऊ दिला नाही असं अजित पवारांचं म्हणणं होतं. पण दुसरीकडे अमोल कोल्हेंचं असं सुद्धा म्हणणं आहे की जर मला 2 वर्षातच राजीनामा द्यायचा असता तर त्याच्या पुढे सुद्धा मी लोकसभेमध्ये बोलत राहिलो असतो का, मी विरोधकांवर टीका केली असती का, मी भाषणं केली असती का, मी एवढा ऍक्टिव्ह राहिलो असतो का, असा सुद्धा त्यांनी त्याच्यावर पलटवार केलेला आहे. त्यामुळे शिरूरमध्ये सुद्धा आपल्याला ajit pawar विरुद्ध अमोल कोल्हे अशी लढाई होताना पाहायला मिळते. पण याच्यामध्ये पुन्हा एकदा दावे प्रतिदावे होत आहेत ते म्हणजे की ऑफर्स देण्यासंदर्भात. याच्याहून मोठा दावा एक अजित पवारांनी केलेला आहे तो म्हणजे की आता काही परत जायचं नाहीये. ajit pawar यांनी ही गोष्ट स्पष्ट केलेली आहे की शरद पवार आणि ajit pawar ही आता वेगळीच दोन संसार थाटलेले असणार आहेत राजकारणामध्ये. त्यांचं असं म्हणणं आहे की बऱ्याचदा चर्चा होतात की हे दोघं एकत्र येतील का. अजित पवारांनी आज ही गोष्ट स्पष्ट केलेली आहे की एकत्र वगैरे आता काहीही येणार नाहीत, या दोन गोष्टी वेगळ्याच राहणार आहेत. ज्याच्यावर शरद पवार गटाकडनं सुद्धा जितेंद्र आव्हाडांचं म्हणणं आहे की आम्ही एकत्र येणार याची अपेक्षा होतीच कोणाला किंवा असं म्हणत तरी कोण होतं, कारण की आता तुम्ही जातीयवादी जे पक्ष आहेत त्यांच्यासोबत तुम्ही गेलेला आहात, त्यामुळे आता एकत्र येणं शक्य नाही हे सुद्धा आता दोन्ही गटांकडनं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. त्यामुळे ज्या ज्या चर्चा शरद पवार आणि ajit pawar एकत्र येणार या संदर्भातल्या होत होत्या त्याच्यावर आता एक प्रकारे पडदा हा पडलेला आहे.
चौथी बातमी पाहूया. चौथी बातमी असणार आहे ती म्हणजे हर्षवर्धन पाटील यांनी मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांना लिहिलेल्या पत्रासंदर्भातली. हर्षवर्धन पाटील जे इंदापूरमधून येणारं एक बडं नाव आहे, बडं प्रस्थ आहे असं आपण म्हणू शकतो. याच हर्षवर्धन पाटील यांना काही म्हणजे शिवीगाळ केल्याचा दावा जो आहे तो करण्यात येतोय आणि त्या संदर्भामध्ये म्हणजे एक्झॅक्ट कोट सांगायचा झाला तर दादा गटातले एक आहे, त्यांनी म्हटलेलं होतं, म्हणजे त्यांचं नाव आहे राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाचे ते तालुकाध्यक्ष आहेत हनुमंत कोकाटे, यांनी असं टीका करताना म्हटलेलं होतं की तुझ्याजवळ काय होतं हे ते हर्षवर्धन पाटील यांना उद्देशून कोकाटे म्हणत आहेत. मी त्यांचा कोट एक्झॅक्टली वाचून दाखवते की तुझ्याजवळ काय होतं, महाले साहेब म्हणून एक होता, खरेदी विक्री संघात अधिकारी होता, इथं 2000साठी 2 तास त्याच्या दाराबाहेर बसावं लागत होतं या हर्षवर्धन पाटलाला. अकलूजला मोटरसायकलवर जाण्यासाठी सावंतांकडे 3 तास दुकानात थांबायचा, असं पुढे त्यांनी म्हटलेलं होतं की मामानं असं केलं होतं, तसं केलं होतं, अरे मामा गाडीत आणि माडीतच जन्मलेला आबे वगैरे अशा पद्धतीने त्यांची एकेरी भाषा सुद्धा होती आणि पुढे त्यांनी शिवीगाळ सुद्धा केलेली होती. याच्यावरनं मात्र हर्षवर्धन पाटील हे कुठेतरी नाराज झाले, अपसेट झाले आणि त्यांनी आज एक पत्र लिहून म्हटलेलं होतं की महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीचे सरकार आपल्याला मार्गदर्शनाखाली योग्य पद्धतीने कामकाज करत आहे, परंतु माझ्या तालुक्यामध्ये मी आपल्या नेतृत्वाखाली राजकीय व सामाजिक जीवनात काम करत असताना इंदापूरमधील मित्रपक्षांचे काही पदाधिकारी राजकीय जाहीर मेळावे व सभांमधून माझ्यावरती अतिशय खालच्या पातळीवर एकेरी व शिवराळ भाषेत बेताल वक्तव्य करत आहेत, त्याचबरोबर तालुक्यामध्ये फिरू न देण्याची सुद्धा धमकी देत आहेत. त्यामुळे मला माझ्या सुरक्षिततेसाठी चिंता सुद्धा वाटतेय. सदरील बाब अतिशय गंभीर असून आपण यामध्ये तात्काळ लक्ष घालावं. अशा गुंड प्रवृत्तीच्या लोकांना वेळीच आळा घालणं आवश्यक आहे. तरी आपण याबाबतीत ठोस भूमिका घेऊन योग्य ते कारवाईचे आदेश द्यावेत, तसं सहकार्य करावं ही विनंती, अशा पद्धतीचं पत्र हे हर्षवर्धन पाटील यांनी दिलेलं आहे. सो बेसिकली यातला मुद्दा हा आहे तो म्हणजे की मित्र पक्षातले जे पदाधिकारी आहेत, आता राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar हे महायुतीतलेच आहेत, आपण सगळे एकत्र आहोत, तरी सुद्धा का शिवीगाळ केली जाते, एकेरी भाषेत का उल्लेख केला जातो आणि सोबतच धमक्या का दिल्या जातात, याच्यावर त्यांनी आक्षेप घेतलेला आहे. तर ही बातमी अर्थातच या अनुषंगाने सुद्धा महत्त्वाची ठरते, पण ओव्हरऑल सुद्धा विचार करायचा झाला तर महायुतीमध्ये एकमेकांना आव्हान देणारी भाषा सुद्धा सुरू झालेली आहे निवडणुका लक्षात घेता. अर्थात त्यावर सुद्धा आज एक स्पेशल शो जो आहे तो आमचा आजचा मुद्दामध्ये आम्ही कव्हर केलेला आहे. या अनुषंगाने महायुतीत नेमकं काय होतंय, महाविकास आघाडीत सुद्धा असे खटके का उडतायत आणि नेमकं कुणाचा स्फोट होणार या अनुषंगाने ती चर्चा झालेली आहे. पण इथे सांगायचं झालं तर नुकतंच आपल्या लक्षात आहे की गजानन कीर्तिकर यांनी सुद्धा म्हटलेलं होतं की शिवसेना पक्ष हा काही भाजपच्या दावणीला बांधून ठेवलेला नाही. रामदास कदमांचं सुद्धा म्हणणं होतं की सगळे पक्ष संपवून तुम्हाला काय एकट्यालाच राहायचं आहे का, त्यामुळे आव्हानांची भाषा सुरू झालेली आहे. अर्थात आपापल्या मतदारसंघांवर दुसऱ्या मित्रपक्षाने दावा केल्यामुळे सुद्धा हे वाद होतात. स्थानिक राजकारण सुद्धा असतं, विधानसभेच्या दृष्टीने सुद्धा या आव्हानात्मक भाषा वापरल्या जातात, पण त्याच्यामध्ये ते चव्हाट्यावर येणं, उघडपणे बोलणं याच्यावर मात्र आक्षेप जो आहे तो घेण्यात येतोय आणि त्याच्यावरच आज कुठेतरी हर्षवर्धन पाटील हे नाराज झाल्याचं समजतंय. याच्यावर अजून तरी मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया आली नाहीये, ती जशी येईल ती सुद्धा आम्ही तुमच्यासमोर नक्की ठेवू. तर या होत्या आपल्या आजच्या दिवसभरातल्या महत्त्वाच्या महाराष्ट्रातल्या राजकीय घडामोडी. अर्थात आता हळूहळू सभांना सुरुवात होणार आहे. आज जसं मी म्हटलेलं आहे की uddhav thackeray यांच्या सभा झाल्यात, ajit pawar सभा झाल्यात, सोबतच devendra fadnavis आणि nitin gadkari यांची सुद्धा आज नागपूरमध्ये एक भाजयुमोचा कार्यक्रम होता, म्हणजे भाजप युवा मोर्चाचा तो कार्यक्रम होता, तर तिथे सुद्धा त्यांची भाषणं झालेली आहेत. खास करून गडकरी यांच्या उमेदवारीची अजूनही घोषणा न झाल्यामुळे त्यांचं तिथे नेमके हावभाव कसे होते, त्यांनी तिथे भाषणात काही मुद्दे मांडलेले आहेत का, या सगळ्या संदर्भातले अपडेट जे आहेत, ती भाषणं आहेत, ही सगळी तुम्ही आमच्या Mumbai Takच्या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह सेक्शनमध्ये गेलात तर तुम्हाला पाहता येणार आहेत. त्यामुळेच दिवसभरातल्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी, वेगवेगळ्या बातम्यांचे लाईव्ह अपडेट्स आणि सोबतच विश्लेषण पाहण्यासाठी बघत रहा Mumbai Tak.